गेले चार ते पाच महिन्यांपासून सातारा येथील शाहूनगर भागात नगर परिषदेकडून संपूर्ण गटारीचं पाणी रस्त्यावर सोडण्यात आल्याने परिसरातील नागरिकांमधून प्रचंड संताप व्यक्त होत आहे. येथील साईनगरमधील अपार्टमेंटसमोर या गटाराच्या पाण्याने रस्त्यावर मोठे खड्डे पडले आहेत. यात समोरील कॉलनीमधून निरंतर गटारीचं पाणी जमा होत आहे. त्यामुळे परिसरात साथीचे रोग पसरले असून या मार्गावरून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना याचा प्रचंड त्रास सोसावा लागत आहे. सातारा नगर परिषदेकडून या ठिकाणी तातडीने सफाई करून वाहणाऱ्या गटारीची योग्य ठिकाणी सोय करण्यात यावी अशी मागणी परिसरातील रहिवाशांकडून होत आहे.
काय सांगाल मॅडम, या रस्त्यावर अ, एकंदरीत नगरपालिकेने गटारीचं पाणी मेन रस्त्यावर सोडलेलं आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी साठलेलं आहे. या ठिकाणी नागरिक जे राहतात त्यांना त्रास होते. आपण डॉक्टर आहात, आपल्याला आपल्याकडे हेच पेशंट आपल्याकडे येतात. नेमकं या ठिकाणी कशा प्रकारचं प्रॉब्लेम चालू आहेत?
मुळात हे नाल्याचं पाणी आहे, ते त्यांनी त्याचा म्हणजे बंदोबस्त केला पाहिजे की एका ठिकाणी व्यवस्थित सोडलं पाहिजे. हे सगळीकडे वाहतं आहे, त्यामुळं पाणी साचून राहतं आहे, रस्त्यावर खड्डे पडत आहेत, त्यामुळं होणारे अपघात पण वाढत आहेत. आणि दुसरी गोष्ट दुर्गंधी येते, कारण हे ड्रेनेजचं पाणी असल्यामुळं सगळीकडे पाणी पसरलं जातं आहे आणि बाकीचे आजार होऊ शकतात. त्यामुळं काय असतील ते नगरपालिकेने उपाय करावेत अशी आमची विनंती आहे.
अ, शाहूनगर विठ्ठल विहार अपार्टमेंटपासून ते शिवनेरी कॉलनीपर्यंत हा रस्ता अतिशय डेंजर आहे. इथं मच्छरांना त्रास होतोय, त्यामुळं काय होतंय, मुलांना आमच्या डेंग्यू झाला आहे आणि डेंग्यूमुळं I C यूमध्ये पेशंट, माझा माझं स्वतःची मुलगी I C यूमध्ये दहा दिवस ॲडमिट होती आणि त्यामुळं काय होतंय, व्हायरल फिवर, इन्फेक्शन हे कंटिन्यू चालू आहे.
काय याच्या नगरपालिकेकडे तक्रार वगैरे काय?
नगरपालिकेमध्ये मला तर असं वाटतं की कचऱ्याची फक्त गाडी येते, ह्याच्या व्यतिरिक्त वेगळं काहीच नाही.
बाकी लाईट नाही.
लाईट आणि ते फ फवारणी पण नाही. आता नगरपालिकेला अर्ज पण दिला होता, हॉस्पिटलकडून जातो की अशा अशा एरियामध्ये असे पेशंट पा सापडला आहे डेंग्यूचा, मग त्यांनी येऊन फवारणी तरी केली पाहिजे ना, तेही केलेलं नाही आहे.
ते पण केलेलं नाही आहे.